नमस्कार. चला, आज इतिहासातल्या एका महान राजाच्या वारसाकडे एका अगदी वेगळ्या नजरेने बघूया. ही गोष्ट फक्त तलवारीची नाहीये, तर त्या तलवारीच्या पाठीमागे असलेल्या एका महान तत्वाची आहे. चला तर मग या विषयात जरा खोलवर शिरूया. जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर काय उभं राहतं? एक महान योद्धा, बरोबर? पण त्यांची खरी महानता फक्त रणांगणावरच अवलंबून होती का? चला, या आपल्या नेहमीच्या धारणेला आव्हान देणारा एक विचार पाहूया. आणि हाच हाच तर या संपूर्ण विश्लेषणाचा गाभा आहे. महाराजांची खरी शक्ती, त्यांचं खरं शौर्य हे त्यांच्या शिस्तीमध्ये दडलेलं होतं आणि हीच शिस्त त्यांच्या अमरत्वाचं कारण बनली. तर मग प्रश्न येतो की ही शिस्त नेमकी होती तरी कशी? बघा, महाराजांना वेळेची प्रचंड किंमत होती. दिलेला शब्द ते कधीच मोडत नसत आणि स्त्रीच्या सन्मानासाठी तर ते प्राणांची बाजी लावायलाही मागे पुढे पाहत नसत. हीच तर ती शिस्त आहे जिचा अभ्यास आजही जगातली मोठमोठी सैन्यदलं करतात. पण अनेकदा काय होतं, शिस्त हा शब्द ऐकला की आपल्या मनात भीती येते, शिक्षा येते. पण शिस्त म्हणजे खराच भीती आहे का? तर मग शिस्तीचा खरा अर्थ आहे तरी काय? इथेच तर खरा फरक आहे. शिस्त म्हणजे कोणाची तरी भीती बाळगणं अजिबात नाही. शिस्त म्हणजे स्वतःच्या इच्छांवर, स्वतःच्या कमतरतांवर मिळवलेला विजय, सेल्फ विक्टरी. हे लक्षात ठेवणं खूप खूप गरजेचं आहे. शिस्त ही काही भोगायला लागणारी शिक्षा नाहीये, तर तो स्वतःवर मिळवलेला एक प्रचंड मोठा विजय आहे. ही एक सकारात्मक आणि आपल्याला ताकद देणारी गोष्ट आहे. आणि हे वाक्य बघा, शिस्तीचं महत्त्व किती सुंदरपणे स्पष्ट करतंय. जो माणूस वेळेवर असतो ना, तो इतरांपेक्षा लहान नसतो. उलट तो वेळेच्या म्हणजेच आपल्या भविष्याच्या दोन पावलं पुढे चाललेला असतो. बरं, आता हे जे शाश्वत विचार आहेत त्यांची तुलना आपण आजच्या आपल्या आधुनिक अ, जगाशी करूया. आपलं हे जग जिथे क्षणिक गोष्टींना जास्त महत्त्व दिलं जातं, आपल्या ह्या इन्स्टाग्रामच्या जगाशी. आजकाल आपण मोटिवेशनबद्दल खूप बोलतो. प्रेरणा मिळवणं तसं सोपं आहे, पण एक साधा प्रश्न आहे. जर त्या प्रेरणेच्या मागे शिस्तच नसेल तर काय होतं? आणि याचं उत्तर अगदी स्पष्ट आहे. शिस्तीशिवाय यश हे दुसरं तिसरं काही नाही, फक्त सोशल मीडियावर दाखवण्यापुरतं एक स्वप्न बनून राहतं, जे कधीच वास्तवात उतरत नाही. मग खरा मार्ग कोणता आहे? महाराजांनी आपल्याला एक अत्यंत महत्त्वाचा आणि तात्विक धडा शिकवला आहे. खऱ्या सामर्थ्याचा स्रोत कुठे आहे हे त्यांनी आपल्याला दाखवून दिलंय. हीच हीच आहे ती शिकवण. बाहेरचं जग जिंकण्याआधी स्वतःवर विजय मिळवणं गरजेचं आहे. आत्मनियंत्रण, सेल्फ कंट्रोल हेच सगळ्या यशाचं मूळ आहे. मग ह्या विचारांना प्रत्यक्षात कसं आणायचं? हा सार्वभौमत्वाचा मार्ग कसा चालायचा? ह्याची सुरुवात खरं तर काही अगदी सोप्या कृतींमधून होते.
बघा, आजपासूनच आपण एक निश्चय करू शकतो. पहिलं, वेळेवर उठायचं. दुसरं, जबाबदारीने बोलायचं. आणि तिसरं, सन्मानाने वागायचं. या तीन साध्या पण अत्यंत प्रभावी गोष्टींमधून शिस्तीचा पाया रचला जातो. आणि या प्रवासाचं अंतिम सत्य हेच आहे. ज्याच्या अंगी शिस्त उतरते, तो माणूस कधीही सामान्य राहत नाही. शिस्तच त्याला असामान्य बनवते. जय भवानी, जय शिवाजी.